अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्तजन हो, श्री स्वामी सेवा या चॅनलमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे पुन्हा. तर मी आज पुण्यामधील हडपसर गावामध्ये एक स्वामींचं केंद्र आहे, फार सुंदर केंद्र आहे, मठ आहे खूप सुंदर. तिथे स्वामींची दिव्य मूर्ती आहे, गणपती बाप्पांचीही मूर्ती आहे, दुर्गामाचीही खूप सुंदर मूर्ती आहे. मला असं वाटलं की स्वामींच्या भक्तजनांना छानपैकी स्वामींचं दर्शन द्यावं, मठ दाखवावा, केंद्र दाखवावं तुम्हाला. चला माज घेऊन आली आहे मी स्वामींच्या केंद्रामध्ये. हा स्वामींच्या केंद्राच्या बाहेरचा परिसर आहे. थोडंसं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं इकडे तिकडे जरा थोडंसं अस्ताव्यस्त झालेलं आहे. डेव्हलपमेंट चालू आहे. एक बारा वर्ष झाले, बारा ते तेरा वर्ष मे बी झाले असतील या मंदिराला, किंवा याच्यापेक्षा जास्त झाले असतील. आता देव डेव्हलपमेंट चालू आहे. इथे छानपैकी गाई बांधलेल्या आहेत मठाच्या बाहेर, खूप छान आहेत. ते वासरू बघा कसं बाहेर बघते. ॲक्च्युली वातावरण एवढं सुंदर झालं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे. गायींना असं वाटतं की चारा द्यावा, पण ते अलाउड नाही आहे इथे, कारण आपण गाईला देतो, चपाती देतो किंवा काही बाकीचं काही खायला देतो, पण ते त्यांना पचत नाही काही वेळेस, त्याच्यामुळे इथे अलाउड नाही आहे. चला आपण आतमध्ये जाऊयात मंदिरामध्ये. ते पाव पाय धुवून जाऊयात. इथे पाय धुवून जावं लागतं आहे. इथे समोरच औदुंबराचं एक खूप मोठं असं वृक्ष आहे, इथे हवन केलं जातं. चला औदुंबराला एक प्रदक्षिणा मारते. औदुंबर या वृक्षाला ना या कलियुगामध्ये कल्पवृक्ष मानले गेले. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात असं म्हटलं जाते. आपल्या ज्या इच्छा होतात, इच्छा ज्या आहेत आपल्या, त्या सगळ्या पूर्ण होतात, कारण औदुंबराच्या वृक्षामध्येच सूक्ष्म रूपाने दत्तात्रय महाराज वास करतात. बाकीचे भक्तजनही आलेले आहेत. ॲक्च्युली आत्ताच स्वामींची सहा वाजताची आय आरती झालेली आहे, पूजा झालेली आहे. भक्तजन आलेले आहेत, काही भक्तजन आहेत, काही भक्तजन आरती करून गेलेले आहेत. वातावरण खूप ढगाळ झालेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. काही भक्तजन सेवा करत आहेत. गणपती बाप्पांची मूर्ती, ते स्वामींची मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या पादुका आहेत इथे.
श्री स्वामी समर्थ. दुर्गामाची मूर्ती आहे इथे केंद्रामध्ये. ॲक्च्युली माझं श्री स्वामी सम चरित्र सारामृताचं पारायण चालू आहे, त्याच्यामुळे मी या केंद्रामध्ये रोज येते आणि केंद्रामध्ये येऊन रोज एक पाठ वाचते. म्हणून असं वाटलं मला की चला आज मी तुम्हाला स्वामींचं केंद्र दाखवावं, तुम्हाला मठ दाखवावा छानपैकी. स्वामींची दिव्य मूर्ती, आईची दिव्य मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती दाखवावी. स्वामींची दिव्य मूर्ती एवढं सुंदर वाटतं, स्वामींना पाहून एवढं मनाला प्रसन्न वाटतं, जसे काही स्वामी साक्षात समोर बसलेले आहेत आपल्या असं जाणवतं. स्वामी महाराज भविष्यात घडणाऱ्या ज्या गोष्टी असतात आपल्या त्या जाणतात. त्यांच्यासमोर आपण भक्तजन एकदम क्षुद्र आहोत. स्वामींच्या नित्यसेवेमुळे, स्वामींची रोज भक्ती केल्यामुळे आपल्याला जो होणारा मानसिक त्रास आहे, संकटे आहेत, दुःख आहेत, ते पचवण्याचं सामर्थ्य स्वामी प्रदान करतात. म्हणून स्वामींची भक्ती करा, स्वामींची सेवा करा. भक्तजन आलेले आहेत, काही सेवा करत आहेत. स्वामींची सेवा केल्याने स्वामी सदैव पाठीशी राहतात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराजांची मूर्ती आहे इथे. ॲक्च्युली स्वामींच्या द वारानुसार रोज नवीन वस्त्र त्यांना वेगवेगळ्या कलरचं वस्त्र त्यांना घातलं जातं. आज निळ्या कलरचं वस्त्र घातलेलं आहे स्वामींना. स्वामींची मूर्ती फार छान दिसते. आज स्वामींना वस्त्रही निळ्या कलरचं खूप छान दिसतंय. स्वामी माझे आज खूप छान दिसतात. दुर्गामाची मूर्ती आहे. आईलाही खूप सुंदर अशी साडी नेसलेली आहे. तुळजाईचा फोटोही आहे बाजूला. केंद्रामध्ये दुर्गाष्टमीला नवचंडीचं पारायण केलं जातं, नवचंडीचं हवनही केलं जातं. त्याच्यासोबतच नवचंडीसोबत बगलामुखीचंही केलं जातं हवन. गणपती बाप्पांची मूर्ती आहे. गणपती बाप्पांना भगवे वस्त्र परिधान केलं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती खूप छान आहे. असं देवांना बघितल्यानंतर, या केंद्रामध्ये आल्यानंतर एवढा आधार वाटतो, सगळं दुःख संकट सगळे विसरायला होतं. खूप शांत वाटतं, एकदम मन प्रसन्न होतं. चला मग आता माझं वाचून झालेलं आहे. आता आता निघायची वेळ झालेली आहे.
भक्तजन पण गेलेले आहेत, काही चाललेले आहेत. ॲक्च्युली पावसाचं वातावरण असल्यामुळं आज थोडंसं लवकरच बंद केलेलं आहे मठ. तरीही भक्तजन येत आहेत आणि भक्तजन येत आहेत, थांबवता येत नाही ना त्यांना. लाईट सगळ्या ऑफ केलेल्या आहेत. स्वामींच्या समोरची एकच लाईट चालू ठेवलेली आहे. भक्तजन येतात. औदुंबराच्या वृक्षालाही फेरी घालतात लोक, अजूनही फेरी घालतात, येतात, फेरी घालतायत, आतमध्ये जात आहेत. ॲक्च्युली आज थोडंसं वातावरण ढगाळ असल्यामुळेच लवकर बंद, नऊ साडेनऊलाच बंद होतं, पण आज थोडंसं आठ साडेआठलाच बंद करायचं चाललं यांचं. चला मग आता मी पण निघते. आता माझा सारामृताचा पाठ एक म्हणून झालेला आहे आज. आणि आज माझी इच्छाच होती की भक्त स्वामींच्या भक्तजनांना, भक्तांना स्वामींच्या मठाची, केंद्राची छानपैकी एक दर्शन द्यावं स्वामींचं, असं वाटलं मला. तुम्हाला दाखवावं हा मठ, खूप सुंदर मठ आहे, एकदम प्रसन्न वाटते या मठामध्ये आल्यानंतर. वेळोवेळी हवन, वेळोवेळी पारायण या मठामध्ये केले जातात. गुरुचरित्र, स्वामीचरित्र, नवचंडी, सप्तशतीचे सप्तशतीचे पाठ पारायण केले जातात. चला तर मग आपण आता निघूयात. मी निघते. स्वामींची मग अशीच भक्ती करा, स्वामींची नित्यसेवा करत राहा. स्वामींचा आशीर्वाद सदा आपल्या आणि आपल्या कुटुंबावर सदा राहो. स्वामीचरणी हीच प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, स्वामींचं केंद्रही आवडलं असेल, तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून आणखी काही असे प्रश्न पडत असतील, काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.